माझं बाळ आणा तिला.
अ, ब- हा म्हणजे आहे आमच्याकडे राधा, अ, ब- प्रार्थना प्रार्थना आमच्याकडेच आहे. पण तुम्ही तिचे खरे आई बाबा?
अहो खोटं कशाला बोलू आम्ही? माझ्या बाळाला मी किती दिवस पाहिलं सुद्धा नाहीये. आणा ना तिला बाहेर आणा.
माझी लेक कुठे आहे, कशी आहे हा विचार डोळा लागला नाही हो कितके दिवस.
हम्म, पण अ, काही प्रूफ आहे का की तुम्हीच तिचे आई बाबा आहात?
अहो कोणीतरी तिला आमच्या अंगणातून उचलून नेलं. मग आम्ही तिला खूप शोधण्याचा प्रयत्न केला. मग आम्ही पोलीस कंप्लेंट केली तेव्हा कळालं की तुमच्याकडे आहे.
आणि त्यांनीच आम्हाला तुमचा पत्ता दिला.
अच्छा.
प्लीज आणा तिला बाहेर.
हो म्हणजे आ- आहे राधा, अ, प्रार्थना आ- आम आमच्याकडेच आहे. आतमध्ये मी घेऊन येते.
प्लीज आणा तिला.
प्लीज.
हां. ए गोंड्या, ए गोंड्या, तुला माहिती का कोण आलंय? चला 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 चला. Good girl, good girl. ए गोंड्या, ए गोंड्या, तुला माहिती का तुला घ्यायला कोण आले ते? हं? चला चला.
माझं बाळ.
ताई खूप खूप आभार तुमचे. इतके दिवस आमच्या बाळाला सांभाळलं त्यामुळे धन्यवाद ताई.
खरंच खूप thanks. माझी प्रार्थना.
पुन्हा एकदा धन्यवाद. येतो आम्ही.
चला.
एक मिनिट.